या संदर्भात प्रशासनानं भूमिका घेतल्यानंतर त्या ठिकाणी ताडपत्री लावण्यात आली होती. मात्र आज आपण बघतोय की ताडपत्री काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी काही जैन बांधवांकडून केला जातो आणि त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी एक तणावजन्य अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कालच या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की अशा पद्धतीनं अचानक हा कबूतरखाना बंद करणं हे चुकीचं आहे आणि त्यानंतर कुठेतरी जैन समाज आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. त्याच्यामुळे एकूणच आता प्रशासन आणि जैन समुदाय यांच्यामध्ये एक तणावाची स्थिती सध्या दादर परिसरामध्ये पाहायला मिळते. नक्कीच ताडपत्री काढण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी जैन बांधवांकडून करण्यात आला होता, कारण गेल्या तीन ते चार दिवसापासून जैन बांधव त्या ठिकाणी आक्रमक झालेले पाहायला मिळाले होते. दुसरीकडे जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात कबूतरखाना या परिसरामध्ये कबुतरांची संख्या इतरत्र वाढल्यामुळे खरं तर एक वेगळा एक तणाव जो आहे तो निर्माण झाला होता, कारण कबूतर रस्त्यावर येत असल्यामुळे वाहनांच्या खाली येत येत होती, त्याचप्रमाणे खाणं मिळत नसल्यामुळे त्या मृत्युमुखी पडलेल्या कबुतरांची संख्याही मोठ्या प्रमाणात होती. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीवरून कुठेतरी एक धार्मिक वाद निर्माण होण्याचा जो आहे तो सम्र त्या ठिकाणी प्रयत्न झाला होता. आणि त्यानंतर आता आपण बघतोय की मुख्यमंत्र्यांनी तातडीची त्या संदर्भातली काही बैठक घेतली होती आणि बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी जी भूमिका मांडली आणि त्याच्यानंतर या ठिकाणी ताडपत्री हटवणं गरजेचं आहे आणि तसला हट्ट जो आहे तो काही जैन बांधवांनी त्या ठिकाणी केलेला पाहायला मिळतो. आणि आज प्रत्यक्ष कृतीमध्ये ही गोष्ट आपल्याला पाहायला मिळत असल्यामुळे पोलिसांमध्ये आणि जैन बांधवांमध्ये ही तणावाची परिस्थिती आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या संदर्भात प्रशासनानं भूमिका घेतल्यानंतर त्या ठिकाणी ताडपत्री लावण्यात आली होती. मात्र आज आपण बघतोय की ताडपत्री काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी काही जैन बांधवांकडून केला जातो आणि त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी एक तणावजन्य अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कालच या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की अशा पद्धतीनं अचानक हा कबूतरखाना बंद करणं हे चुकीचं आहे आणि त्यानंतर कुठेतरी जैन समाज आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. त्याच्यामुळे एकूणच आता प्रशासन आणि जैन समुदाय यांच्यामध्ये एक तणावाची स्थिती सध्या दादर परिसरामध्ये पाहायला मिळते. नक्कीच ताडपत्री काढण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी जैन बांधवांकडून करण्यात आला होता, कारण गेल्या तीन ते चार दिवसापासून जैन बांधव त्या ठिकाणी आक्रमक झालेले पाहायला मिळाले होते. दुसरीकडे जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात कबूतरखाना या परिसरामध्ये कबुतरांची संख्या इतरत्र वाढल्यामुळे खरं तर एक वेगळा एक तणाव जो आहे तो निर्माण झाला होता, कारण कबूतर रस्त्यावर येत असल्यामुळे वाहनांच्या खाली येत येत होती, त्याचप्रमाणे खाणं मिळत नसल्यामुळे त्या मृत्युमुखी पडलेल्या कबुतरांची संख्याही मोठ्या प्रमाणात होती. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीवरून कुठेतरी एक धार्मिक वाद निर्माण होण्याचा जो आहे तो सम्र त्या ठिकाणी प्रयत्न झाला होता. आणि त्यानंतर आता आपण बघतोय की मुख्यमंत्र्यांनी तातडीची त्या संदर्भातली काही बैठक घेतली होती आणि बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी जी भूमिका मांडली आणि त्याच्यानंतर या ठिकाणी ताडपत्री हटवणं गरजेचं आहे आणि तसला हट्ट जो आहे तो काही जैन बांधवांनी त्या ठिकाणी केलेला पाहायला मिळतो. आणि आज प्रत्यक्ष कृतीमध्ये ही गोष्ट आपल्याला पाहायला मिळत असल्यामुळे पोलिसांमध्ये आणि जैन बांधवांमध्ये ही तणावाची परिस्थिती आहे.